बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनकर्त्यांना निवारा शेड उभारावे यासाठी अनोखे आंदोलन करण्यात आले सध्या बीड अहमदनगर महामार्गाचं काम सुरू आहे आणि यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील झाडांची कत्तल करण्यात आली आहे त्यामुळे आंदोलनकर्त्यांना निवारा शेड उपलब्ध नसल्याने आज आंदोलनकर्ते गणेश ढवळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेड उभारून लक्ष वेधलंय वृक्षतोड वन विभागातील दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणाची चौकशी करून कारवाई केली जाईल अशी मागणी यावेळी देखील करण्यात आली ఆందోళన వృక్ష తోడు శాసన జిల్లా ప్రశానా

समोर करणार आहे जिल्हा प्रशासनाचा आंदोलन करताना निवारा आंदोलन करताना निवारा आंदोलन करताना निवारा वृक्षतोड करणार आहे जिल्हा प्रशासनाचा वृक्षतोड करणार आहे जिल्हा प्रशासनाचा मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एकूण दोन पॉईंट चार हेक्टर वनक्षेत्र आहे जर निसर्गाचं पर्यावरणाचं संतुलन राखायचं असेल तर तेहतीस टक्के वनक्षेत्र असणं अपेक्षित आहे बीड जिल्ह्यामध्ये मात्र कागदोपत्री वृक्ष लावड करण्यात येते पाठीमागे दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा घोटाळा होता त्या ठिकाणीही कारवाई करण्यात येत नाही मात्र रस्त्याच्या नावाखाली शासकीय कार्यालयासमोर असतील किंवा जे गेल्या पन्नास साठ वर्षापासून आंदोलनकर्त्यांना उन्हाळ्यामध्ये निवार देतात त्या वृक्षांची कत्तर केली जाते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा उन्हाळ्यामध्ये हे आंदोलनकर्ते जे आहेत त्यांचा निवारा हिरावला आहे आमची अशी मागणी की प्रश्नाने वृक्ष थांबावी आणि आंदोलनकर्त्यांना निवारा करून द्यावा आणि वन जो भ्रष्टाचार आहे त्याप्रकारे ठोस कारवाई करावी यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यालासमोर एक ग्रीन नेट शेड बांधलेला आहे आणि विधिवत त्याची पूजा करून आम्ही त्या जिल्हा प्रशासनाला भेट म्हणून देणार आहोत की आंदोलनकर्त्यांना धान्य व्हावं